नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं सर्वांचं स्वागत आहे. महिलांच्या टेन्शनवर आपण सिरीज करतो आहे आणि आजचा विषय आहे आपला की महिलांना जॉब जाण्याचं खूप टेन्शन असतं. जर सर्व्हिस करत असाल, नोकरी करत असाल तुम्ही, तर त्यावेळेला नोकरी जाण्याचं खूप टेन्शन असतं. त्याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर नोकरी जाण्याचं टेन्शन म्हणजे नोकरी करत असलेल्या महिलांना सतत ती एक भीती असते की आपली नोकरी जाईल. फक्त सरकारी नोकरीवाले ज्या आहेत, ज्यांना परमनंट जॉब आहे, त्यांना फारशी तशी भीती नसते. पण ज्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये काम करतात किंवा प्रायव्हेट संस्थांमध्ये किंवा प्रायव्हेट ऑफिसेसमध्ये काम करतात किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर आपण म्हणतो, कॉन्ट्रॅक्च्युअल काम करतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, तर त्यांना सतत आपला जॉब जाण्याची खूप भीती वाटत असते आणि सतत त्यांना त्या मनामध्ये सारखा सारखा आपला जॉब गेल्यावर काय होईल, आपल्याला नवीन जॉब मिळेल की नाही, किंवा जर समजा आपलं वय 50च्या वर आपण गेलेलो आहोत, आता आपल्याला नोकरी कुठून मिळणार आहे, किंवा दुसऱ्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला मिळतील की नाही, आणि जर जॉब नाही मिळाला तर माझं काय होणार आहे, या टेन्शननी त्यांचं जॉबमध्ये सुद्धा लक्ष लागत नाही आणि सारखं टेन्शन टेन्शन वाढत जातं आणि मग नंतर त्यांना स्ट्रेस तयार व्हायला लागतो आणि मग स्ट्रेस रिलेटेड जे छोटे मोठे आजार आहेत ते सिम्पटम दाखवायला लागतात. तर ह्याच्यामध्ये आता जॉब जाणार आहे हे जर आपण म्हणजे फिक्स केलं, म्हणजे फिक्स म्हणण्यापेक्षा जॉब जाणार आहे हे आपण ॲक्सेप्ट केलं तर आपल्याला त्याचा फार त्रास होत नाही. एक्झाम्पल देते तुम्हाला की समजा एखाद्या महिलेला वाटलं की माझा जॉब जाणार आहे, हे तिने लगेचच ॲक्सेप्ट केलं की हा जॉब आहे, हा जाणार आहे, नोकरी आहे, जाणार आहे, तर तिला लगेचच दुसरे ऑप्शन सुचायला लागतात आणि ते ऑप्शन काय काय असू शकतात त्याच्यावर ती विचार करू लागते आणि मग तिचं टेन्शन जातं. हे टेन्शन काय येतं आपल्याला की आपल्याला दुसरे जे ऑप्शन आहेत, म्हणजे काय काय आपल्याला जॉब गेल्यानंतर काय काय गोष्टी आहेत की ज्या मी करू शकते, हे जेव्हा आपलं ठरलेलं नसतं त्यावेळेला मात्र आपल्याला टेन्शन येत असतं. त्याच्यामुळे ऑप्शन्स आपल्याला लिहून ठेवावे लागतात की समजा, कारण प्लॅन ए प्लॅन बी असतो, तर प्रत्येक व्यक्तीचा प्लॅन ए प्लॅन बी असतो की जर समजा हे झालं तर ठीक आहे, नाही झालं तर हे करायचंय. तसं महिलांच्या बाबतीत मात्र plan A, plan B, plan C आणि प्लॅन डी इथपर्यंत त्यांची तयारी असायला लागते. कारण काय की महिलेच्या प्रत्येक स्टेजला जॉब जाण्याची फिअर असते, म्हणजे भीती असते जॉब जाण्याची प्रत्येक स्टेजला, म्हणजे लग्न झाल्यानंतर म्हणा किंवा मूल झाल्यानंतर म्हणा, नंतर काही जॉबमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स येतात, तर फिजिकल काही कॉम्प्लिकेशन्स येतात किंवा घरातल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांचा जॉब जाऊ शकतो किंवा जॉब जाण्याची त्यांची वेळ आलेली असते की बाबा मला आता कुटुंबाला प्रायोरिटी द्यायची आहे, प्राधान्य द्यायचे आहे आणि मला आता कुटुंबाला सांभाळायचं आहे. तर अशा वेळेला सुद्धा महिलांमध्ये खूप जास्त टेन्शन तयार होतं की मी इतकी चांगले मला पैसे मिळत आहेत आणि या पैशांचा माझ्या कुटुंबासाठीच मी उपयोग करते आहे, तर समजा माझे पैसे एकदम अचानक बंद झाले तर काय होणार आहे, याची तिला जास्त भीती वाटत असते. आणि म्हणून ह्याचं टेन्शन, भीतीचं रूपांतर नंतर टेन्शनमध्ये, टेन्शनचं रूपांतर स्ट्रेसमध्ये आणि नंतर पुढच्या गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला प्लॅन A, B, C, D तयार पाहिजे आपले. म्हणजे जेव्हा आपण नोकरी करतो त्यावेळेला आपण त्या नोकरीशी खूप अटॅच झालेलो असतो आणि म्हणून नोकरी सोडतानाच जे आहे ना ते अटॅचमेंटमुळे होतं. खरं नोकरीमध्ये अटॅच होण्याची गरज नसते. नोकरी ही नोकरी असते, ती जाऊन दुसरी आपल्याला कदाचित आपलं अजून चांगलं होणार असेल त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ही एक यंत्रणा आहे ती आपल्याला राबवायची आहे. म्हणजे जे आपले विचार आहे ते विचार आपल्याला मॅनेज करायचे आहे. आता जॉब जाण्याचे वेगवेगळे कारणं असतात, म्हणजे आणि अजून गमतीने सांगायचं म्हणजे कारणाशिवाय सुद्धा जॉब जाऊ शकतो. <laughs> असं काही नाही की हुशार व्यक्तीचा जॉब राहील किंवा नोकरी राहील आणि आपल्यापेक्षा कमी शिकलेले लोकांच्या नोकऱ्या व्यवस्थित राहतात आणि आपल्याला बाहेर निघायला लागतं. त्याच्यामुळे हुशारी, इंटेलिजन्स आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या काही खूप मॅटर करतात असं नाही. त्याच्यामुळे जॉब जाण्याचे वेगवेगळे कारणं असतात. कुणाचे तरी इगो असतात, आपल्या जागेवर दुसरा कोणाला तरी आणायचं असतं आणि त्याच्यामुळे पण आपला जॉब जाऊ शकतो. तर किती विविध कारणं महिलांच्या बाबतीत असू शकतात आणि त्याच्यामुळे महिलांनी त्याचा फारसा बाऊ न करता जर आपणच स्ट्रॉंग राहिलो की हां माझे प्लॅन A, B, C, D तयार आहे. डी प्लॅन का म्हणते की समजा ह्यातले काहीही प्लॅन सक्सेस नाही झाले माझे किंवा म्हणजे मला नोकरी नाही करता आली, मला दुसरी नोकरी नाही मिळाली, घरातल्या कौटुंबिक जबाबदारींमुळे मला काही करता नाही आलं आणि नंतर मग प्लॅन डी की मला समजा घरात राहावं लागलं तर मी काय करेल. तर मग अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. जॉब करताना आपल्याला बघा खूप वाटतं मला बाबा सुट्टी मिळत नाहीये म्हणून मी हे केलं असतं, नाही तर सुट्टी असते तर मी ते केलं असतं. अशी बरीचशी आपली एक बकेट लिस्ट असते की जॉब करत असताना आपल्याला ते गोष्टी जमत नाही. तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला जॉब करत असताना जमत नाही आणि आपल्याला करायच्या आहेत त्या जर आपण लिहून घेतल्या तर काय होईल की समजा आपल्याला एक वॅकन्सी राहिली किंवा जॉब गेला किंवा टेम्पररी स्टेज आहे ही, की जॉब जाणं ही काही परमनंट स्टेज नाही आहे, टेम्पररी आहे, इकडून तिकडे आपण जाणार आहोत किंवा तो संपूर्ण डिसिजन जो आहे तो आपला असणार आहे. आपण काय करायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. नाहीतर घाबरवणारे लोकं खूप असतात, की असं झालं तर तसं होईल, तसं. बरं, तुम्हाला घरातून पण खूप motivation मिळणार आहे असं पण नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला सेल्फ मोटिव्हेटेड असायला पाहिजे. स्वतः आपल्याला एक प्रोत्साहन म्हणतोय आपण, स्वतःलाच दिलं पाहिजे आपण, की हां, जरी आज माझ्याकडे जॉब नाही आहे समजा, तर मी काय काय करणार आहे, ह्या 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 गोष्टी मला करायच्या आहेत. तर त्या खूप म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तर तिचा एकदा जॉब गेला. तर त्याच्या आधी तिने ठरवून ठेवलेलं होतं, की समजा तिची प्रेग्नन्सी होती आणि त्याच्यामुळे बाळाच्या डिलिव्हरीनंतर तिचा जॉब जाणार होता. तिला आधी माहिती होतं, की हां, माझा जॉब जाणार आहे. तर तिने स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आणि ती म्हणाली, नाही, आता मी संपूर्ण माझ्या शरीराची काळजी घेईल. आणि मग ती वेगवेगळे फेस पॅक बनवणं, चेहऱ्याची निगा ठेवणं, त्या स्किनची स्किन केअर म्हणतो आपण त्या तसं करणं किंवा केसांची काळजी घेणं, अशा प्रकारांमध्ये तिने स्वतःला गुंतवून ठेवलं. आणि मग नंतर बाळ जेव्हा 2 वर्षाचं झालं तोपर्यंत तिचं ते सगळं फिजिकल जे छोटे-मोठे प्रॉब्लेम होते ते सगळे नाहीसे झालेले होते आणि ती एका स्टाउट पोझिशनमध्ये होती. म्हणजे आता हां, आता मी सगळं काम करू शकते ह्या पोझिशनमध्ये होती. म्हणजे तिचे ते 2 वर्ष जे आहे ते खूप चांगले निघून गेले. एकीने चाइल्ड सायकॉलॉजीचा अभ्यास केला, बाळ जन्माला आल्यानंतर चाइल्ड सायकॉलॉजीचा तिने अभ्यास केला. ते ते सगळे प्रयोग त्या बाळावर केले आणि ते त्याच्या सगळ्या नोट्स लिहून ठेवल्या तिने. त्याच्यामुळे ती आता चांगल्या प्रकारे चाइल्ड सायकॉलॉजीवर लेक्चर्स देते किंवा वर्कशॉप घेते आहे आणि त्याच्यातून तिला इन्कम जनरेशन होतं. म्हणजे हे जे आहे, काय आपल्याला करायचं आहे हे आपला ब्रेन आपल्याला व्यवस्थितरित्या सांगू शकतो. फक्त त्याच्यामध्ये खूप टेन्शन साठलेलं नको असायला पाहिजे. म्हणजे जर समजा आपल्याला फक्तच निगेटिव्ह विचार करत गेलो, की जॉब गेल्यावर मी काय करेल, काय करेल, बापरे! आता कसं होईल माझं काय? तर त्या निगेटिव्हिटीमध्ये जर जातो तेव्हा आपला मेंदू स्टक होतो. मग त्याला दुसरा काही विचार सुचत नाही. पण जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो, हां, की ॲक्सेप्ट केलेलं आहे मी, हे होणार आहे कधीतरी, तर झाल्यावर मी हे हे करणार आहे. किंवा मग आधीच मी जॉब शोधून ठेवलेला आहे, सर्चमध्ये आहे आणि मला कळलेलं आहे की माझं किती पोटेन्शियल आहे. म्हणजे आपली पण एक मार्केट व्हॅल्यू आपल्याला माहिती पाहिजे. ही बऱ्याचशा महिलांना माहिती नसते आणि म्हणून त्यांना खूप टेन्शन येतं. त्याच्यामुळे जॉब जाणं ही एक खूप छोटीशी गोष्ट आहे. अहो, जिवंत आहे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आपण जिवंत आहोत ही किती मोठी गोष्ट आहे. कारण जिवंत आहोत तर आपण काहीही करू शकतो आहे. जॉब गेल्यानंतर आपण छोटासा व्यवसाय करू शकतो, पण त्याचं प्लॅनिंग आधी पाहिजे की हां, मी जॉब जर समजा माझा जाणार असेल तर मला काय करायचं आहे, छोटासा व्यवसाय करा, कोणता व्यवसाय करायचा, मग त्याच्या सगळे डूज अँड डोंट्स म्हणतो आपण, की काय करायचं आहे मला, काय नाही करायचंय. म्हणजे बऱ्याच वेळेला तोच गोंधळ असतो, आपल्याला माहिती नसतं की आपल्याला काय नाही करायचं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं काय नाही करायचं ह्याची पण लिस्ट पाहिजे आपल्याकडे. म्हणजे सुचत जर नसेल काय करायचं तर काय नाही करायचं जर आपलं फिक्स झालं तर त्यावेळेला आपल्याला कळतं की हां, हे नाही करायचं म्हणजे हे करायचं आहे. असं सुद्धा काही जण अनालिसिस करतात आणि त्याच्यातून सुद्धा त्यांना मार्ग सुचतात. पण आपले मार्ग मात्र आपल्यालाच शोधायला लागतात, हे अगदी खरं आहे. तर आपण एक लिस्ट केली की मला जॉब गेल्यानंतर हे करायचं आहे, स्वयंरोजगार करायचा आहे किंवा छोटासा रोजगार करायचा आहे. त्याचे सगळे यूट्यूब चॅनलवर हल्ली खूप छान छान गोष्टी असतात. त्या बिझनेसच्या रिलेटेड गोष्टी आपण सगळ्या सर्च केल्या पाहिजे, सगळीकडे गेलं पाहिजे. असे काही प्रोजेक्ट त्या बिझनेसच्या रिलेटेड रन होत असतील आजूबाजू, तर तिथे व्हिजिट केली पाहिजे आपण. आपण काय करतो, जॉबमध्ये असताना ना फक्त जॉब एके जॉब करत जातो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपलं नॉलेज पण लिमिटेड राहतं. कोणत्याही जॉबमध्ये नॉलेज लिमिटेड राहतं आणि नॉलेज लिमिटेड म्हणजे आपलं जे ज्ञान आहे ते लिमिटेड राहिल्यामुळे काय होतं की आपल्याला संधी जास्त दिसत नाही. आणि म्हणून आपलं नॉलेज पण आपण अपग्रेड केलं पाहिजे, काळाबरोबर आपण अपग्रेड राहिलं पाहिजे. काळावर पुस्तकं खूप छान छान पुस्तकं असतात, ती वाचली पाहिजे. म्हणजे कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्या आपण अगदी गाणं जरी शिकायला लागलात तुम्ही तरी ऑनलाईन हल्ली क्लासेस अवेलेबल आहे. सगळं ऑनलाईन सुद्धा आपल्याला म्हणजे घरात बसायची वेळ आली तर ह्या गोष्टी आपण करू शकतो. असे ग्रुप्स आहेत, त्यांना जॉईन करू शकतो, आपलं नॉलेज वाढवू शकतो. म्हणजे ज्या वेळेला माझे हे सगळे प्रॉब्लेम सुटतील आणि मी मार्केटमध्ये येईल तेव्हा माझी मार्केट व्हॅल्यू काय असेल, तर हे मी आधी जर डिफाईन करून ठेवलं, आधी जर मी ठरवून ठेवलं तर मात्र आपल्याला फारसं टेन्शन येत नाही. आणि म्हणून जॉब जाईल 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 ह्या टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा मला समजा हा जॉब आहे, याच्यानंतर मला कुठे जायचं आहे, याच्यानंतर हे फक्त विचार करायचा आहे. विचार केल्यानंतर लिहून ठेवायचं आहे. जर विचारच नाही केला तर मग मात्र एकदम अचानक जॉब लॉस झाला, एक अचानक नोकरी गेली तर आपल्याला खूप मोठा शॉक बसू शकतो. आणि आपली तयारी नसते, कारण आपल्याला माहिती नसतं, आपण गांगरून जातो की काय करायचं बाबा आता पुढे, माहिती नसतं. आणि असं बऱ्याच वेळेला होतं की महिलांच्या बाबतीत पण मी पाहिलेलं आहे की काल जॉब होता आणि आज नाही आहे. म्हणजे अगदी रात्रीतून सुद्धा नोकऱ्या जातात आणि त्यावेळेला मात्र खूप टेन्शन आणि स्ट्रेस तयार होतो आणि फारसं motivation आजूबाजूच्या लोकांकडून मिळत नाही. आणि त्यावेळेला मात्र खूपच वाईट. आणि एक इगो पण असतो की मी बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे की जॉब जाण्याचे प्रकार महिलांमध्ये पण जास्त वाढलेले आहेत की महिला नोकरी करत असतात आणि ज्या वेळेला काही मॅनपॉवर रिडक्शन आपण म्हणतो, असा एक घाणेरडा शब्द आहे तो मॅनपॉवर रिडक्शन, पण आहे तो सध्या. तर असं काही मॅनपॉवर रिडक्शन होत नसतं. तुमची फक्त नोकरी तुम्ही काढून घेता आहात. तुम्ही काही पूर्ण माणसाचं काही पॉवर रिडक्शन <laughs> करत नाही. तुम्ही काही माणसाला नाही का, माणसाच्या ज्या पोटेन्शियल आहेत, ज्या क्षमता आहेत, त्या जशाच्या तशा आहेत. फक्त ती एक नोकरी आहे ती ती गेलेली किंवा तुम्हाला परवडत नाहीये. ही जी मॅनपॉवर आहे, ही चांगली मॅनपॉवर आहे, ती तुम्हाला परवडत नाही, त्याला आम्ही काय करणार? हा जर अप्रोच आपण ठेवला की बाबा माझ्यामध्ये टॅलेंट आहे, मला खूप गोष्टी येत आहेत आणि मी खूप गोष्टी चांगल्या चांगल्या करू शकते आहे, तर जर समजा ह्याला परवडत नाही माझं टॅलेंट, तर त्याला मी काय करू? म्हणून असा जर आपण आपल्याशी विचार केला तर आपल्याला बऱ्याचशा संधी मिळू शकतात आणि त्या संधी ज्या आहेत त्या भरपूर संधी आहेत, फक्त त्याचा विचार आपण आधी केलेला पाहिजे. तर आणि तर आपल्याला टेन्शनचं प्रमाण हे कमी होतं. बघा, जॉब हा जिंदगी नाही आहे, जीवन नाही आहे. जीवन हे खूप मोठं आहे, ज्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत आणि त्याचा एक छोटासा पार्ट जॉब आहे. शेवटी काय की तुम्ही कितीही पैसे कमवाल तरी ते कमीच पडणार आहे. म्हणजे असं काही सॅटिस्फॅक्शन लेव्हल जी आहे ती आपण ती पण डिफाईन नाही केलेली की इतके पैसे कमवल्यावर मी घरी राहील बाबा, किंवा ते आता मी एवढे पैसे कमवेल आणि त्या पैशामधून माझ्या ज्या काही हौशीमौजी आहेत त्या करेल मी, किंवा असं काही आपण ठरवलेलं नसतं. त्याच्यामुळे किती आपल्याला पैसे कमवायचे आहेत आणि काय काय करायचं आहे आपल्याला, ते जर आपलं सगळं ठरलेलं असेल तर आपल्याला अजिबात त्रास होत नाही. म्हणजे अगदी चांगल्या चांगल्या लोकांचे जॉब जातात त्यावेळेला जेव्हा आम्ही म्हणतो की हो ठीक आहे, आज माझी नोकरी नाही आहे, तुम्हाला परवडत नाही आहे, आम्ही जातोय दुसरीकडे, चला आता दुसरीकडे आपण परत त्याच एनर्जीनी, त्याच तेवढ्याच शक्तीने आपण वेगळ्या कामामध्ये, उलट आपल्याला माहिती नाही आहे हे पण मला येतं, हे पण मला येतं, हे पण मला येतं. जेव्हा आपण करून बघतो त्यावेळेला ते आपल्याला कळतं की हे पण मला येतं आणि इथे माझं खूप चांगलं, मी अजून नव्याने प्रयत्न करू शकते. आणि मग जेव्हा आपण कॉन्फिडंट असतो त्यावेळेला मात्र समोरचा जो आपला जॉब हिसकावून घेणारा जो असतो तो तो थोडासा नरमतो आणि ठीक आहे, त्याला त्याचं जे काय असेल, whatever it may be, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण आपली जी उंची आहे, म्हणजे फक्त जॉब गेल्यामुळे बऱ्याचशा डिप्रेशनच्या केसेस आहेत. तर जॉब गेला याच्यामध्ये फक्त पैशाचाच विषय नाही आहे, तर याच्यामध्ये इगोचा विषय आहे. ह्याच्यामध्ये असं वाटतं की अरे माझ्या मागचा माणूस आहे, याचा जॉब व्यवस्थित आहे, अरे ह्याला तर काहीच येत नाही आहे, मी तर इतकं काम करत होते, हा तर काहीच काम करत नाही, त्याची नोकरी व्यवस्थित आहे, माझीच नोकरी का जाते आहे? असे बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपल्यासमोर येतात आणि ते सगळ्या प्रश्नांचं एकत्रीकरण जेव्हा मेंदूमध्ये होतं तेव्हा तो गोंधळ होत राहतो आणि सारखी कंपॅरिझन आपण लोकांशी करत राहतो, त्यामुळे सुद्धा तो गोंधळ वाढण्याची शक्यता असते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपला जर आपले प्लॅन A, B, C, D हे सगळे तयार असतील तर आपण काहीही घाबरायची तयारी नाही. आणि फक्त पैसे कमवण्याचा मक्ता फक्त आपण घेतलेला नाही आहे, आपल्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींनी त्याचा विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळे मी जरा 2-3 वर्ष थांबले तरी सुद्धा चालणार आहे हे जर आपण ॲक्सेप्ट केलं तर मात्र आपल्या टेन्शनचं प्रमाण कमी होऊ शकतं. धन्यवाद.